नांदेडनंतर गडचिरोलीची दृश्य बघूया. गोदावरी नदीला आलेल्या पुराचा फटका तेलंगणा आणि महाराष्ट्र सीमेवरती जो भाग आहे त्याच्या दोन राज्यांच्या जनतेला बसलाय. गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेलगत तेलंगणाच्या हद्दीतील कालेश्वरम या ठिकाणी गोदावरी नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहताना दिसतेय. 4 राज्यांच्या लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं कालेश्वरम प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. तिथे गावात पुराचं पाणी शिरलंय, त्यामुळे भाविकांसह नागरिकांची तारांबळ उडालेली आहे. पूरस्थितीचा एक्सक्लुझिव्ह आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांनी.
मी गोदावरी नदीच्या पात्राच्या वर असलेलं तेलंगणातलं कालेश्वर आहे त्या ठिकाणी आहे आणि हे दोन राज्यांच्या मधोमध असलेलं हा जो तीर्थक्षेत्र आहे. एकूणच या ठिकाणी आपण बघू शकता कशा पद्धतीनं ही सगळी दुकाने, हा परिसर पूर्णपणे पाण्यात बुडालेला आहे. तेलंगणाच्या हद्दीत असला तरी याचा परिणाम, या पुराचा परिणाम महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातल्या गावांना होत आहे, कारण गोदावरी नदी ही दोन राज्याच्या सीमेवरून वाहत आहे आणि मेडीगट्टा धरणातून जे पाणी सोडण्यात आलेलं आहे त्या पाण्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. या कालेश्वरसह लगतच्या सिरोंचा तालुक्यातल्या गडचिरोली जिल्ह्यातला जो सिरोंचा तालुका आहे तिथल्या अनेक गावांच्या शेतीमध्ये पाणी गेलेलं आहे, शेती पाण्यात बुडालेली आहे. अजूनही लोकांना सुरक्षित बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. सिरोंचा तालुक्यातल्या 4 गावातल्या 1500 नागरिकांना सुरक्षित स्थळी प्रशासनाने हलवलेलं आहे. प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. महेश तिवारी, news18 Lokmat, Maharashtra Telangana सीमा, कालेश्वरम.
इतर काही बातम्यांकडे सुद्धा वळणार आहोत. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय, अनेक ठिकाणी पूरस्थिती उद्भवलेली आहे. त्यामुळे अतिवृष्टीग्रस्त भागात मदत पोहोचवण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीतील पूरस्थितीची पाहणी केलेली होती.
माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे त्या त्या ठिकाणी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. जिथे दुर्दैवाने कोणी मृत्युमुखी पडलं असेल तिथे त्यांना NDRFच्या माध्यमातून तात्काळ मदत देण्याचा देखील या ठिकाणी निर्देश देण्यात आले आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त सातत्याने आढावा घेऊन त्या त्या ठिकाणी आवश्यक त्या सोयी तयार करायच्या याही संदर्भातले निर्देश दिले आहेत.
एक छोटासा ब्रेक घेऊया. अजून काही घडामोडींसह काही क्षणात पुन्हा भेटूया.